भारतीय सराफा बाजारात आज सोन्या आणि चांदीच्या दरामध्ये मोठी उलथापालथ पाहायला मिळाली, ज्यामुळे गुंतवणूकदार आणि सामान्य ग्राहक या दोघांमध्येही प्रचंड खळबळ माजली आहे. गेल्या 10-12 दिवसांपासून सोन्याचे भाव ज्या वेगाने ढासळत आहेत ते पाहता अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. आजच्या या महत्त्वाच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपण सोन्या चांदीच्या दरातील या घसरणीमागील नेमके अर्थकारण काय आहे, बाजारातील मोठे खेळाडू कोणता गेम प्लॅन खेळत आहेत आणि या अस्थिरतेत खरेदीसाठी नेमकी योग्य संधी कोणती आहे, या सर्व पैलूचा अचूक अभ्यास करून सविस्तर विश्लेषण करणार आहोत. ही केवळ दराची आकडेवारी नसून ही आहे भारतीय अर्थव्यवस्थेतील एका मोठ्या खेळाची गोष्ट. सोन्याच्या दरामध्ये सुरू असलेला हा डाऊनफॉल गुंतवणूकदारासाठी धोक्याची घंटा आहे की संधीची नांदी, याकडे आता संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आजचे चांदीचे भाव काय आहेत? आजचे 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे भाव काय आहे? सोने खरेदी करण्याची योग्य वेळ आहे की नाही? ज्यांनी उच्च दरात सोने खरेदी केले त्यांचे आता काय होणार? भविष्यात सोन्याच्या किमतीची दिशा काय असेल? कारण आजचे सोन्याचे आणि चांदीचे दर आपल्याला भविष्यातील मोठ्या आर्थिक बदलांचे स्पष्ट संकेत देत आहे. तज्ज्ञांचे मत काय आहे आणि तुमची पुढील रणनीती काय असावी जाणून घ्या. आजचा सराफा बाजारातील ताज्या घडामोडी पाहता सर्वात आधी आपण आजचे चांदीचे दर जाणून घेऊया. आज महाराष्ट्राच्या सराफा बाजारात चांदीचा दर 1,51,000 प्रति किलो असा नोंदवला गेला आहे. त्यानुसार प्रति ग्रॅम चांदीचा दर 151 आणि प्रति तोळा चांदीचा दर 1510 इतका आहे. अर्थतज्ज्ञांच्या मते सोन्याच्या दरात आज जी मोठी घसरण झाली ती खरं तर अपेक्षितच होती. यामागील मुख्य कारण म्हणजे सोन्याच्या किमतीत अलीकडे जी वाढ झाली होती ती बाजारातील मागणी आणि पुरवठ्याच्या नैसर्गिक नियमानुसार नव्हती. ही वाढ प्रामुख्याने काही मोठ्या आणि शक्तिशाली गुंतवणूकदाराच्या, ज्यांना आपण HNI किंवा बडे उद्योगपती म्हणतो, नियोजित खेळीचा परिणाम होती. मागील महिन्यात 24 कॅरेट सोन्याचे भाव प्रति 10 ग्रॅम 98,000 वरून थेट 1,32,000 पर्यंत वाढले होते. या मोठ्या खेळाडूंनी मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करून बाजारात जाणून बुजून कृत्रिम टंचाई निर्माण केली. यामुळे मागणी वाढल्याचा आभास निर्माण झाला आणि सोन्याच्या किमती विक्रमी उच्चांकावर पोहोचल्या. सामान्य गुंतवणूकदार आणि ग्राहकांना वाटले की सोन्याचे दर आता 1.5 लाख किंवा 2 लाखांपर्यंत जातील. या भावनेच्या भरात येऊन त्यांनी 1,30,000 ते 1,32,000 या उच्च दरात सोने खरेदी केले. मात्र याच वेळी या मुठभर बड्या गुंतवणूकदारांनी आपला नफा, प्रॉफिट सुरक्षित करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सोने बाजारात विकायला काढले.
यामुळे बाजारात सोन्याचा पुरवठा अचानक वाढला आणि खरेदीची मागणी घटल्यामुळे सोन्याचे दर वेगाने खाली आले. परिणामी ज्या सामान्य लोकांनी उच्च दरात खरेदी केली त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. हा अर्थव्यवस्थेतील एक सामान्य खेळ असतो, जिथे मोठे खेळाडू किमती वाढवून त्या उच्च स्तरावर सामान्य गुंतवणूकदारांना विक्री करतात. यातून सर्वसामान्याचे नुकसान होते आणि त्यांचा मोठा फायदा होतो. आजचे 18 कॅरेट सोन्याचे दर: 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा आजचा दर 9184 रुपये. 10 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा आजचा दर 91,840 रुपये. आजचे 22 कॅरेट सोन्याचे दर: 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा आजचा दर 11,225 रुपये. 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा आजचा दर 1,12,250 रुपये. आजचे 24 कॅरेट सोन्याचे दर: 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा आजचा दर 12,246 रुपये. 10 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा आजचा दर 1,22,460 रुपये. उच्चांकी दर 1,32,000 प्रति 10 ग्राम होता, तर आजचा दर 1,22,460 प्रति 10 ग्रॅम आहे. आजच्या भावानुसार 24 कॅरेटच्या सोन्याच्या 10 ग्राम दरामध्ये त्यांच्या उच्चांकी दरापासून 9540 इतकी मोठी घसरण झालेली आहे. या घसरणीमुळे गुंतवणूकदारांना किंवा खरेदीदारांना उच्चांकी दराच्या तुलनेत सुमारे 9.5 हजार रुपयांनी 10 ग्राम सोने स्वस्त मिळतं. आजच्या या महत्त्वपूर्ण घसरणीनंतर प्रत्येक सामान्य ग्राहकांच्या मनात एकच प्रश्न आहे, आता सोने खरेदी करावं की नाही? विशेषतः ज्यांच्या कुटुंबात नजीकच्या काळात लग्नसराई, मुंज किंवा अनेक मोठी समारंभ आहेत आणि ज्यांना सोने खरेदी करणे अत्यावश्यक आहे, अशांसाठी हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. यावर जागतिक आणि भारतीय अर्थतज्ज्ञांचे मत आणि अचूक सल्ला जाणून घेऊया. तज्ज्ञांच्या मते सध्या सोन्याच्या दरात जी घसरण झाली आहे ती प्रामुख्याने उच्चांकावरून नफा बुकिंग आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील तात्पुरत्या आर्थिक अस्थिरतेमुळे झालेली आहे. मात्र जगात असलेला भूराजकीय तणाव, अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हने आगामी व्याजदराचे धोरण आणि डॉलरच्या मूल्याचे चढ उतार पाहता सोन्याच्या दरात मोठी व दीर्घकाळ टिकणारी घसरण होण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे नवीन खरेदीदारांनी वेट अँड वॉच, थांबा आणि बघा धोरण अत्यंत सावधपणे अवलंबावे. सोन्याची सुरक्षित मालमत्ता म्हणून असलेली जागतिक मागणी आजही मजबूत आहे. एकाच वेळी मोठी गुंतवणूक करण्याऐवजी किमती आणखी खाली आल्यावर टप्प्याटप्प्याने खरेदी करणे अधिक सुरक्षित आणि उत्तम नफा मिळवून देणारे ठरू शकते. आर्थिक विश्लेषणानुसार खरेदीचा पहिला टप्पा 24 कॅरेट पुढील 10 ते 15 दिवस बाजाराची दिशा पाहून वाट पाहणे योग्य ठरेल.
24 कॅरेट सोन्याचे दर 1,15,000 ते 1,18,000 प्रति 10 ग्रामच्या स्तरावर आल्यास खरेदीचा पहिला टप्पा पूर्ण करावा. या रेंजमध्ये बाजारात मोठा तांत्रिक आधार मिळण्याची शक्यता आहे. 22 कॅरेट खरेदीची योग्य रेंज: 22 कॅरेट सोन्यासाठी 1,05,000 ते 1,08,000 प्रति 10 ग्रॅमच्या रेंजची प्रतीक्षा करणे अत्यंत फायदेशीर ठरेल. तुम्ही तुमच्या एकूण गरजेच्या 25% ते 30% सोने आत्ताच्या दरात खरेदी करून ठेवू शकता आणि उर्वरित खरेदीसाठी पुढील 15 दिवस ते एक महिन्याची वाट पाहू शकता. जुन्या गुंतवणूकदारासाठी महत्त्वाची सूचना: ज्यांनी नुकतेच सोन्याच्या विक्रमी उच्चांकावर, उदाहरणार्थ 1,30,000 ते 1,33,000 खरेदी केली आहे, त्यांनी सध्याच्या घसरणीमुळे घाबरून जाऊन नुकसानीत विक्री करणे ही सर्वात मोठी चूक असेल, हे लक्षात घ्यावे. सोने ही दीर्घकालीन संपत्ती आहे. तज्ज्ञांच्या मते सध्याचे उच्चांकी दर 1,32,000 पुढील 3 ते 5 वर्षात 1,70,000 ते 2 लाख प्रति 10 ग्रॅमच्या पातळीपर्यंत जाण्याची प्रबळ शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही धीर धरा आणि आपले सोने सुरक्षित ठेवा. सोन्याचा बाजार हा केवळ चढ उताराच्या आकड्यात खेळ नसतो, तर तो जागतिक अर्थव्यवस्थेचे आणि मोठ्या आर्थिक शक्तीचे स्पष्ट प्रतिबिंब आहे. हे आज आपण पाहिले, विशिष्ट शक्तिशाली खेळाडूंनी कशा प्रकारे नियोजित धोरणे वापरून किमती वाढवल्या आणि आता प्रचंड नफा कमावून बाजारातून बाजूला होत आहेत, ज्यामुळे सामान्य आणि नवीन ग्राहकांना मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागला आहे, हे स्पष्ट झाले आहे. मात्र या प्रत्येक घसरणीत ज्यांना सोने खरेदी करण्याची संधी साधायची आहे, त्यांच्यासाठी एक मोठी सुवर्ण संधी दडून आहे. गरज आहे योग्य वेळेची आणि अचूक धोरणाची अंमलबजावणी करण्याची. बाजारातील या अभूतपूर्व अस्थिरतेत आपली विवेकबुद्धी शाबूत ठेवून शांत राहणे सर्वात महत्त्वाचे आहे. भावनिक निर्णय टाळणे आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार टप्प्याटप्प्याने खरेदीचे धोरण अवलंबणे हेच या काळात सर्वात सुरक्षित आणि फायदेशीर ठरू शकते. लक्षात ठेवा, घाई गडबडीत आणि भावनेच्या भरात घेतलेला कोणताही निर्णय तुमच्या आर्थिक नुकसानीस कारणीभूत ठरू शकतो. सोन्यातील गुंतवणूक ही नेहमी संयम आणि दूरदृष्टीची कठोर परीक्षा घेते. जो गुंतवणूकदार या परीक्षेत उत्तम मार्कांनी उत्तीर्ण होतो, त्याला सोने दीर्घकाळात उत्कृष्ट आणि मोठा परतावा मिळवून देते. सोन्यामध्ये गुंतवणूक करणे म्हणजे महागाई आणि आर्थिक अनिश्चिततेविरुद्ध एक मजबूत विमा उतरवण्यासारखे आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या गुंतवणुकीचे रक्षण करा. आम्ही तुम्हाला आश्वस्त करतो की बाजारातील प्रत्येक लहान मोठ्या हालचालीवर आमचे बारकाईने लक्ष असेल. आंतरराष्ट्रीय घडामोडी, मध्यवर्ती बँकांचे धोरण आणि स्थानिक बाजारातील मागणी पुरवठ्याच्या प्रत्येक अचूक अपडेटसह आम्ही तुमच्यासोबत राहू. सोन्याच्या बाजारातील पुढील बदलांसाठी सज्ज राहा आणि सुरक्षित गुंतवणूक करा. धन्यवाद.